शहरातील एक मोठं business empire, Rajput Group of Industries. याच्या मालकाचा मुलगा अर्जुन राजपूत. वयाच्या 28व्या वर्षीच एक यशस्वी बिझनेसमॅन, अहंकारी, गर्विष्ठ, स्वतःच्या नियमावर चालणारा. त्याला भावना, प्रेम किंवा नातेसंबंध यांचं काहीच महत्त्व वाटत नव्हतं. त्याच्या दृष्टीने पैसा आणि पॉवर हाच सगळं काही. दुसरीकडे लहान शहरातली साधी, गोड, स्वप्नाळू मुलगी काव्या देशमुख. काव्या एका अनाथाश्रमात मुलांना शिकवायची. तिला आयुष्य खूप साध्या गोष्टींमध्ये आनंद शोधायला आवडायचं. तिच्या मनात प्रेमाबद्दल खूप सुंदर कल्पना होत्या. एका मोठ्या फंक्शनमध्ये पहिल्यांदा अर्जुन आणि काव्या आमने सामने आले. काव्या तिथे आपल्या आश्रमाच्या मुलांसोबत डान्स परफॉर्मन्ससाठी आली होती. अर्जुन मात्र त्या पार्टीचा होस्ट होता. काव्याने स्टेजवर नाचताना चुकून अर्जुनच्या महागड्या सूटवर ज्यूस सांडला. सगळ्यांसमोर अर्जुन ओरडला, "Do you even know the cost of this suit? लोकांना शिष्टाचार शिकवायला हवेत आधी." काव्याच्या डोळ्यात पाणी आलं, पण ती शांतपणे म्हणाली, "कपडे धुवून स्वच्छ होतील सर, पण जखमी केलेल्या शब्दांचं काय? ते कायम लक्षात राहतात." त्या क्षणी सगळ्यांना वाटलं अर्जुन गप्प बसेल, पण नाही. त्याने तिला ड्रामा क्वीन म्हणत पार्टीतून बाहेर काढलं. काव्याला अपमान सहन झाला नाही, पण मनात रागाऐवजी एक ठाम निश्चय आला. एक दिवस मी या माणसाला दाखवेन की इज्जत पैशाने नाही तर माणुसकीने मिळते. काव्याचा अपमान झाल्यानंतर ती घरी परतली, पण मनात एक ठिणगी पेटलेली होती. या माणसाला एक दिवस त्याच्या अहंकाराचा पायापासून धक्का बसणार आहे. तिने मनाशी ठरवलं. दुसऱ्या दिवशी अर्जुनच्या ऑफिसमध्ये एक मोठी प्रेझेंटेशन होती. त्याच्या कंपनीला NGO प्रोजेक्टमध्ये गुंतवणूक करायची होती. त्या NGOकडून जे प्रतिनिधी आले त्यामध्ये काव्याचं नाव पाहिलं होतं. अर्जुनच्या डोळ्यात राग आणि आश्चर्य दाटलं. "तू इथे? कालच्या पार्टीतून बाहेर काढलं आणि आज माझ्या बोर्डरूममध्ये?" काव्या शांत हसून म्हणाली, "मी इथे माझ्या कामासाठी आले, तुमच्या परवानगीसाठी नाही." बोर्डरूममध्ये काव्याने गरीब मुलांच्या शिक्षणाबद्दल, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी NGOच्या प्रोजेक्टबद्दल इतक्या आत्मविश्वासाने आणि मनापासून प्रेझेंटेशन दिलं की बाकीचे डायरेक्टर्स प्रभावित झाले. फक्त अर्जुनच मात्र काव्याकडे डोळ्यात राग घेऊन पाहत होता. प्रेझेंटेशन संपल्यावर सर्वांनी टाळ्या वाजवल्या. अर्जुन मात्र खुर्चीवरून उठून म्हणाला, "माझ्या कंपनीला अशा भावनात्मक गोष्टींमध्ये रस नाही. बिझनेसमध्ये प्रॉफिट पाहतात, मुलांचे स्वप्न नाही."
काव्या ठाम आवाजात म्हणाली, "प्रॉफिट नेहमी पैशानेच मोजता येत नाही सर. कधी कधी समाधानानेही होतं. आणि ज्याला माणसांच्या डोळ्यातलं स्वप्न दिसत नाही, त्याला खरं यश कधीच मिळत नाही." ही तिची वाक्य ऐकून अर्जुनचा चेहरा रागाने लाल झाला, पण आत कुठेतरी त्याला तिच्या शब्दांची चटका बसली होती. त्या दिवसापासून अर्जुन आणि काव्या यांची भेट रोज ऑफिसमध्ये होऊ लागली. प्रत्येक वेळी भांडण, टोमणे, कटू शब्द, पण त्यामागे नकळत एक वेगळीच ओढ तयार होऊ लागली होती. दोघांनाही ते मान्य नव्हतं, पण नशिबाने त्यांचे मार्ग सतत एकत्र आणायचे ठरवलं होतं. अर्जुन आणि काव्याचे रोजचे भांडण ऑफिसमध्येच सुरू होते. अर्जुन मुद्दाम तिच्या कामात चुका शोधायचा, तर काव्या शांत राहून आपल्या हुशारीने सगळं निभवायची. एका दिवशी अर्जुनच्या ऑफिसमध्ये मोठा क्लायंट आला. क्लायंटला NGO प्रोजेक्टबद्दल सविस्तर माहिती हवी होती. अर्जुन खूप व्यस्त असल्याने त्याला नीट माहिती नव्हती. मग अर्जुनने तुच्छतेने काव्याला बोलावलं. "मिस ड्रामा क्वीन, या क्लायंटसमोर काहीतरी भावनिक भाषण कर. तुझं कामच ते आहे ना?" काव्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली, "सर, मी फक्त भाषण देत नाही. मी माझ्या अनुभवातून बोलते, कारण मी हे मुलं दररोज पाहते." आणि तिने जेव्हा मनापासून सगळं समजावलं, तेव्हा क्लायंट इतका प्रभावित झाला की त्याने मोठ्या रकमेला मंजुरी दिली. सगळ्यांनी काव्याचं कौतुक केलं. अर्जुन बाहेरून गप्प होता, पण आतून त्याच्या मनात एक वेगळी भावना उठली. ही मुलगी खरंच वेगळी आहे. तिच्या डोळ्यात खोटं नाही. त्या रात्री अर्जुन घरी गेला, पण त्याला तिचे शब्द सतत आठवत होते. पहिल्यांदा त्याच्या अहंकाराला कोणीतरी भिडलं होतं आणि तोही डगमगला होता. काही दिवसांनी काव्या आश्रमातील मुलांना घेऊन पिकनिकला गेली. योगायोगाने अर्जुनही त्याच ठिकाणी आला. मुलं धावत होती, हसत होती. काव्या त्यांच्यासोबत इतकी गुंतली होती की तिच्या चेहऱ्यावरचं निरागस हास्य पाहून अर्जुन थक्क झाला. तो काही वेळ तिच्याकडे बघतच राहिला. मुलांपैकी एक छोटा मुलगा झाडावरून पडला आणि रडू लागला. काव्याने धावत जाऊन त्याला मिठी मारली, जखमेवर फुंकर घातली आणि त्याला शांत केलं. तो प्रसंग बघून अर्जुनच्या मनात अनोखं हलकं स्पर्श झालं. त्याला जाणवलं की या मुलीमध्ये एक अशी ताकद आहे जी पैशाने विकत घेता येत नाही.
त्या क्षणी अर्जुनच्या डोळ्यात नकळत एक वेगळं प्रेमळ भाव उमटलं. पण त्याला स्वतःलाच कळेना, हे काय होतंय माझ्यासोबत? मी का तिच्याकडे एवढा ओढला जातोय? काव्या आश्रमातील मुलांसाठी निधी गोळा करत होती. पण तिला अनेक ठिकाणी अपमान सहन करावा लागला. लोक तिला फक्त पैशासाठी मागे लागलेली मुलगी म्हणायचे. त्या दिवशी ती खूप दुःखी होऊन रडत बसली होती. योगायोगाने अर्जुनने तिला तिथे पाहिलं. तो जवळ गेला आणि पहिल्यांदा त्याचा आवाज मऊ झाला. "तुला खरंच हे सगळं करायची गरज आहे का? तुझ्यासारखी मुलगी आरामात नोकरी करून सुखात राहू शकते. मग का इतकी झटतेस?" काव्या डोळ्यातून अश्रू पुसत म्हणाली, "कारण हे मुलं माझी कुटुंब आहेत सर. मी त्यांना स्वप्न बघायला शिकवले आणि ते स्वप्न पूर्ण होईपर्यंत मी हार मानणार नाही." अर्जुन काही क्षण तिच्याकडे पाहत राहिला. त्याला कळलं, ही मुलगी पैशासाठी नाही, तर खरंच मनापासून मुलांसाठी झगडते. त्या रात्री अर्जुनने गुपचूप आपल्या माणसांना सांगून निधीचा मोठा हिस्सा काव्याच्या एनजीओला ट्रान्सफर करून दिला. पण स्वतःचं नाव कुठेही लिहू दिलं नाही. दुसऱ्या दिवशी काव्याला जेव्हा ही मदत मिळाली, ती आश्चर्यचकित झाली. ही मदत कुणी केली असेल? ती विचार करू लागली. अर्जुन मात्र ऑफिसमध्ये तिच्याकडे पाहून नकळत हसत होता. काही दिवसांनी आश्रमात वार्षिक कार्यक्रम होता. काव्याने अर्जुनलाही आमंत्रण दिलं, फक्त औपचारिकतेसाठी, कारण तिला वाटलं तो येणार नाही. पण सगळ्यांच्या आश्चर्याला धक्का देत अर्जुन आला. मुलांनी त्यांचं स्वागत केलं. पहिल्यांदा अर्जुनला असं वाटलं की ही हसरी, निरागस दुनिया पैशापेक्षा जास्त मौल्यवान आहे. काव्याने स्टेजवरून भाषण दिलं आणि तिच्या डोळ्यातून चमकणारी आशा पाहून अर्जुन थक्क झाला. कार्यक्रम संपल्यानंतर काव्याने त्याचे आभार मानले. अर्जुन काही बोलला नाही, फक्त तिच्याकडे बघून हलकसं म्हणाला, "तुझा विश्वास खरंच वेगळा आहे." त्या रात्री काव्याच्या मनात पहिल्यांदा एक धडधड निर्माण झाली. तो खरंच इतका वाईट आहे का, जितका मला वाटायचा? आणि अर्जुनच्या मनात, ही मुलगी माझं आयुष्य बदलतेय का? कार्यक्रमानंतर अर्जुन आणि काव्याची भेटी थोड्या वेगळ्याच झाल्या. अर्जुन तिला मुद्दाम टोमणे मारायचा, पण त्याच्या आवाजातला राग कमी आणि ओढ जास्त होती. काव्या मात्र अजूनही त्याच्याकडे सावध नजरेनेच पाहायची. एका संध्याकाळी ऑफिसमध्ये पाऊस कोसळत होता.
सगळे कर्मचारी निघून गेले होते. फक्त अर्जुन आणि काव्या एका फाईलवर चर्चा करत बसले होते. अचानक वीज गेली. अंधार आणि बाहेरचा पावसाचा आवाज. काव्या घाबरली, कारण लहानपणापासून तिला विजेच्या कडकडाटाची भीती होती. तिने नकळत डोळे मिटून हात घट्ट पकडला. तो हात अर्जुनचाच होता. क्षणभर दोघांनाही काही सुचलं नाही. अर्जुनने हळू आवाजात विचारलं, "घाबरतेस?" काव्या डोळे न उघडता म्हणाली, "हो, पण आता सुरक्षित वाटतंय." त्या शब्दांनी अर्जुनच्या मनात विजा चमकल्या. त्याला जाणवलं की ही मुलगी त्याच्या जवळ आल्यावर त्याचं हृदय वेगळंच धडधडू लागतं. वीज परत आल्यानंतर काव्याने पटकन हात सोडला. लाजली आणि फाईलमध्ये डोळे खुपसले. अर्जुन मात्र हसत होता. त्याच्या डोळ्यात पहिल्यांदाच कोमलता होती. काही दिवसांनी ऑफिसमध्ये गैरसमज झाला. अर्जुनच्या बिझनेस पार्टनरने अफवा पसरवली की काव्या कंपनीत फक्त निधीसाठी आलीये आणि अर्जुनच्या जवळीक मिळवतेय. हे ऐकून अर्जुन संतापला. त्याने रागाने काव्याला विचारलं, "सांग, तुझा हेतू काय आहे? माझं नाव वापरून तुझ्या एनजीओला फायदा मिळवणं?" काव्याच्या डोळ्यात पाणी आलं. "जर मी तसं करायचं ठरवलं असतं सर, तर पहिल्याच दिवशी तुमच्यासमोर हात पसरला असता. पण माझ्या स्वप्नाला पैशाची भीक नको. त्याला तुमच्यासारख्या गैरसमजांची गरज नाही." हे बोलून ती तिथून निघून गेली. पहिल्यांदाच अर्जुनच्या मनाला वेदना झाल्या. त्याला कळलं की त्याने तिला दुखावलं आहे. त्या रात्री तो बेचैन झाला. मी तिच्याबद्दल का इतका विचार करतोय? तिच्या डोळ्यांतील अश्रू पाहून माझं मन का तुटलं? काव्या अर्जुनवर खूप रागावली होती. तिने ठरवलं, मी पुन्हा त्याच्याशी बोलणार नाही. माझं काम आहे तेवढं करीन आणि निघून जाईन. पण अर्जुन मात्र तिच्या रागाने अस्वस्थ झाला होता. पहिल्यांदाच त्याला जाणवलं की कोणीतरी त्याच्यापासून दुरावल्याने त्याच्या मनात रिक्तपणा निर्माण झाला आहे. दुसऱ्या दिवशी तो ऑफिसमध्ये गेला. काव्या मुलांसाठी कार्यक्रमाची तयारी करत होती. तिच्या चेहऱ्यावर अजूनही नाराजी होती, पण ती मुलांशी हसून गप्पा करत होती. अर्जुन थोडा वेळ दुरूनच तिच्याकडे बघत राहिला.
आणि मग धीर धरून तिच्यासमोर आला. "काव्या, काल मी जे काही बोललो ते चुकीचं होतं. मी नेहमी पैशाच्या दुनियेत राहिलो, म्हणून कुणावर विश्वास ठेवायला शिकलोच नाही. पण तू वेगळी आहेस." काव्या शांत होती. अर्जुनने पुढे पाऊल टाकलं. हळू आवाजात म्हणाला, "सॉरी, प्लीज एकदा माझ्या डोळ्यात बघशील का? तुला कळेल की मी खरंच पश्चाताप करतोय." काव्याने डोळे वर केले. त्या क्षणी दोघांचे नजरानजर झाले आणि वेळ जणू थांबला. तेवढ्यात एक छोटं मूल धावत आलं आणि काव्याच्या हाताला धक्का धक्का दिला. काव्याचा तोल गेला, पण अर्जुनने तिला पकडलं. दोघं इतके जवळ आले की श्वासही एकमेकांना स्पर्श करू लागले. काही सेकंद शांतता होती. काव्याचा चेहरा लाजेने लाल झाला. अर्जुनच्या डोळ्यात मात्र एक वेगळंच भाव उमटले, जणू तो तिला पहिल्यांदाच मनाने पाहत होता. काव्या पटकन दूर झाली, पण तिच्या मनाची धडधड थांबत नव्हती. अर्जुन स्वतःशीच हसला. कदाचित हे ते ज्याला लोक प्रेम म्हणतात. चला, भेटूया पुढच्या भागात. तर कसा वाटला आजचा भाग? आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि अंतरंगी कथा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.